मेथीमुळे आपल्या भाजीला खूप छान चव येणार आहे. कालवण आपलं बनवून तयार आहे. भात, भाकरी, चपाती कशाबरोबर खाऊ शकतो आपण. चला आज आपण फणसाचं कालवण बनवूया. मागच्या वेळेला गावी गेलो तेव्हा आपण भाजी बनवली होती. आपल्याला आधी फणस सोलावा लागेल. आपल्याला अख्खा फणस लागणार नाही, आपण अर्धा करूया आणि सोलून घेऊया. अर्धा फणस ठेवूया. फणसाला चीक असतं, ह्याचा असं छोटा एक तुकडा काढून घ्यायचा, त्याच्याने चीक मधल्या भागचा सर्व काढून घ्यायचा. उभा धरून सोलत नाही का, वरचे काटे काढून घ्यायचे आपल्याला. काटे काढून झाले, असा एवढा वरचा भाग कापून घ्यायचा आहे, कडक असतो हा. फणस आपला सोलून झाला, सोलून मी धुवून सुका करून घेतलाय. तर त्याचे तुकडे करूया. हा मधला भाग असतो तो कडक असतो, तो आधीच आपण काढून घेऊया. छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला. छोटे तुकडे करते म्हणजे आपल्याला लगेच शिजले जातील. एवढे एवढे पीस करून घेते मी. फणस सोल्यावर काळा होतो, आपण एका डब्यामध्ये पाणी घालूया. फणसाचे आपण तुकडे करते, ते डायरेक्ट पाण्यामध्ये टाकत नाही ते, म्हणजे काळे होणार नाही. फणस सोलून झाला की आपल्या हाताला लागतो चीक, तर काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं. थोड्या वेळाने नाही काढला तर मग निघत नाही आणि आपले हात काळे होतात. तेल थोडंसं लावलं का लगेच निघून येते. मी हात धुवून घेते. भाजीमध्ये आपण पहिला एक ग्लास पाणी घातले, आणखीन अर्धा ग्लास आणखीन पाणी घालते. आपण अर्धा चमचा मीठ घालूया, एकदम थोडीशी हळद घालते. अर्धा चमचा विनेगर आहे, कारण चीक असतो तो निघून जाईल. विनेगर नसेल तर लिंबू पिळू शकता अर्ध. हळद आणि मीठ भाजीमध्ये मिक्स करून घेते. आपण काय करूया, डब्याला झाकण लावून कुकरमध्ये आपण 3 सीट्या करून घेऊया भाजीला. आपण भाजीचा कुकर लावलाय तोपर्यंत भाजीसाठी मसाला करून घेऊया. अर्धा कांदा मी उभा चिरून घेतलाय, कांदा थोडा भाजला गेलाय. आता आपण ओलं खोबरं किसून घेतलंय ते घालते. अर्धी वाटी खोबरं घेतलंय. मसाला आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा करपणार नाही. आपल्याला मसाल्यामध्ये थोडं अद्रक आणि लसूण घालून घ्यायचं आहे. अर्धा मसाला भाजल्यावर घालायचा आहे, आधी नाही घालायचं. मी मसाला भाजण्यासाठी असा जुना जो आपला तवा असतो तो घेते. मसाला भाजताना तेलामुळे साईडने सर्व तवा आपला करपून काळा होतो, म्हणून चांगले पॅन किंवा तवे मी वापरत नाही मसाला भाजण्यासाठी. तर आपला मसाला भाजून झाला आहे, गॅस बंद करते. तर मसाला वाटण्यासाठी मसाला आपल्याला आधी थंड करावा लागेल. मसाला थंड झाला आहे, आपण मसाला वाटून घेऊया. आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, जास्त घालायची नाही, नाही तर मसाला हिरवा होतो. कोथिंबीर कमी घालायची. मीठ चिमूटभर घातलं का आपल्या मसाल्याचा अळणीपणा निघून जातो आणि मसाला पण जास्त दिवस टिकतो. आपला जास्त मसाला सर्व लागणार नाही, राहिलेला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणून थोडं मीठ टाकून घ्यायचं. लगेचच मसाला सर्व वापरणार असेल तेव्हा मीठ नाही टाकलं तर चालेल. मसाला आपला वाटलाय, आपण असं बारीक मसाला वाटून घेतलाय. आपण शिजवलेले फणसाचे तुकडे पाण्यातून काढून घेऊया. पाणी सर्व काढून टाकायचं आहे, म्हणून मी झारा घेतला छोटासा. आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी थोडीशी कसुरी मेथी लागणार आहे. आपण बारीक जे आपली मेथी असते ती धुवून सुकवले मी, त्याचा छोटा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, तेल गरम झाले, थोडासा अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं फोडणीसाठी घालूया. पत्ता टाकू, 4-5 पानं टाकले.
एक छोटा कांदा घेतला होता तो कापलाय, तो घालून घेते. कांदा थोडा भाजलाय, आता टोमॅटो घालूया. अर्धा चमचा हिंग घालून घेऊया. थोडा कांदा टोमॅटोमध्ये हिंग परतून घ्यायचा आहे. 2 चमचे कांदा खोबऱ्याचा मसाला घालते. पण आधी मीठ घातलं होतं फणस शिजवताना, मसाल्यात पण थोडं म्हणून एकदम कमी मीठ घेतलंय. हळद पण आपण आधी घातले म्हणून थोडीशी घेतले. मसाले कांद्या तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. 2 चमचे आपला वाटलेला मसाला घालूया. तर मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आधी आपण भाजलेला आहे त्याच्यामुळे कालवणाला आपला कलर येतो. आता आपण फणसाचे तुकडे आहेत ते घालून घेऊया. तिखट मी 2 चमचे घेतले, तुम्हाला जास्त लागत असेल ते वाढवू शकता, जसं घरी आवडत खात असतील तसं आपण बनवतो जेवण. कालवणासाठी एक वाटी भरून पाणी घालते मी. पाणी गरम करून घेतलं आहे. कोणतंही कालवण करताना थंड पाणी घातलं तर मग कलर येत नाही, म्हणून मी गरम पाणी वापरत असते कधी पण. आता कालवण जेव्हा उकळेल तेव्हा आपण बघू शकाल किती तरी वगैरे येते ते, म्हणून आपण गरम पाणी घालायचं कधी. जर तुम्हाला पाणी जास्त लागणार असेल तर वाढवू शकता, मला एक वाटी बास होईल. आता आपण कालवणाला एक छान उकळी काढून घेतोय. कालवण उकळत आहे. आता आपण कसुरी मेथी घेतली, आता चुरवून बारीक केले ती टाकून घेऊया. मेथीमुळे आपल्या भाजीला खूप छान चव येणार आहे. थोडा वेळ अजून आपण शिजवूया भाजी. कालवण आपलं बनवून तयार आहे. भात, भाकरी, चपाती कशाबरोबर पण खाऊ शकतो आपण.